नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आता पतझड म्हणजे इतकी पानं गळायला लागलेली आहेत ना, आणि खास करून बेंगलोरमध्ये जी घराच्या समोर मोठी मोठी झाडं आहेत त्याच्यापासून अतिशय पानांचा सडा पडलेला आहे. तर आमच्या घरातली तर पानाचं मी कंपोस्ट करतेच, पण आमच्या शेजारचे जे आहेत त्यांना माझं गार्डन खूप आवडतं, त्यामुळं त्याही मला पानं द्यायला मदत करतात. आणि त्यांनी दिलेली ही पानं इतकी मोठे मोठे थर्माकोलचे बॉक्स आहेत ना, त्यांना मी असे होल केलेले आहेत आणि त्याच्या होलवर त्याचाच तुकडा असा झाकलेला असतो किंवा कधीकधी करवंटी वगैरे झाकते आणि त्याच्यावर ही सगळी पानं जवळजवळ 70% मी हा बॉक्स पानाने भरते. मग ते काय होतं, येणाऱ्या दिवसामध्ये याच्यापासून इतकं सुंदर खत मला मिळतं की दुसरं काही खत विकत आणण्याची किंवा तयार करण्याची गरज नाही. हे ऑटोमॅटिक खत तयार होतच राहतं. 70% पानं भरली आणि त्याच्यावर राहिलेला जो 20-25% भाग आहे माती टाकते आणि त्याच्यावर मी अशी छोटी छोटी रोपं लावते. ही जी फुलाची रोपं आहेत याची उंची फार मोठी नसते, फार तर आता हा आहे झिनिया, हा कमरे एवढा येतो, पण बाकीची जे माझे टेरेस गार्डनवरची रोपं आहेत, फुलाची झाडं आहेत, त्याची उंची फार नसते. जेवढी उंची जास्त नसते त्याचप्रमाणे त्याचे रूट्सही फार खालीपर्यंत जात नाहीत. मग तो थर्माकॉल्सचा जो डबा आहे तो पुरेसा ठरतो. आणि जे माती आहे तिथून पानापर्यंत पोहोचेपर्यंत ते झाड बऱ्यापैकी छान असं वाढलेलं असतं. आणि जेव्हा झाड छान वाढलेलं असतं त्यावेळेस त्याला ते खत आहे पानाचं जे ऑटोमॅटिक खत तयार होत असतं ते घेणं अगदी सोपं जातं. ते घेतच असतं जेवढं त्याला आवश्यक आहे तेवढं खताचं प्रमाण, आणि जे एक्स्ट्रा असतं ते खत मात्र त्यात ऑटोमॅटिक तयार होत असतं. आणि जेव्हा मी परत एकदा ही फुलांची रोपं आहेत सुकतात, निघतात, म्हणजे बाद होतात, त्यावेळेस मी त्यांना रिपॉटिंग करण्यासाठी जेव्हा थर्माकोलचा बॉक्स मी रिकामा करते त्यावेळेस मात्र त्यातून परत एकदा मला तयार खत मिळतं, जे की मी ह्या छोट्या छोट्या पॉटमध्ये घालायला मला उपयोग होतो. थर्माकोलचा बॉक्स जो आहे तो मला 2 in 1चं काम करतं आणि जे छोटे पॉट आहेत ते फक्त छोटे छोटे रोपं वाढवण्यासाठी उपयोग लागते. तर तुमच्याही अंगणात, आजूबाजूला, घराबाजूला, जवळच्या बागेत या आता पतझड म्हणजे जी पानाची गळती आहे ती सुरू झालेली आहे. तर लवकरात लवकर जावा आणि आपल्या घरासाठी, आपल्या बागेसाठी सुंदर खत तयार करण्यासाठी जवळजवळ हे खत तुम्हाला 6 महिने व्यवस्थित पुरतं आणि समजा जास्त मिळालं असेल तर तुम्ही एखाद्या वेस्ट पोत्यामध्ये सुद्धा ते खत तयार करून ठेवू शकता आणि नेक्स्टच्या वेळेस, पुढच्या वेळेस ते वापरू शकता. चला, बाय बाय.